Pathardi तालुक्यातील तिसगाव येथील कत्तलखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेनं कारवाई करत 8 आरोपींविरुद्ध पाथर्डी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलाय. अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस अंमलदारांचं पथक तयार करत पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत सूचना देत पथकास कारवाई कामी रवाना केलं. तर पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव गावामध्ये रविवार पेठ येथे सद्दाम शेख हा त्याच्या घरात काही इसमांच्या मदतीनं गोवंश जातीची जनावरं कत्तल करण्यासाठी डांबून ठेवली आहे आणि कत्तल करत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्याने तपास पथकानं त्या आधारे पंचासमक्ष संबंधित ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एका घराच्या बाहेर 2 वासरं बांधलेली दिसून आली आणि एका घरात काही इसम गोवंश जनावरांची कत्तल करताना आढळून आल्यानं त्यांना ताब्यात घेतलं. तर या कारवाई दरम्यान एक इसम मात्र पळून गेला. पोलीस पथकाने ताब्यातील इसमांना त्यांची नावं विचारली असता त्यांनी सद्दाम शेख, इरफान शेख, रिजवान शेख, आसिफ सय्यद, वसीम कुरेशी, आदिल कुरेशी, जावेद शेख अशी नावं सांगितली. तसेच ताब्यातील आरोपींकडे पळून गेलेल्या त्या इसमाचं नाव विचारलं असता इरफान फौज मोहम्मद कुरेशी असं त्यांनी नाव सांगितलं. तर पथकाने पंचासमक्ष ताब्यातील आरोपींकडे गोमांस करत असलेल्या घराची माहिती घेतली असता संबंधित घर सद्दाम शेख याचं असून त्याच्या सांगण्यावरूनच गोवंशीय जनावरांची कत्तल केल्याबाबत सांगितलंय. तर पथकाने घटना ठिकाणाहून 60,000 रुपये किमतीचे 300 किलो गोमांस, 10,000 रुपये किमतीचे 2 गोवंशीय जातीची वासरं, 5 लोखंडी सुरे असा एकूण 70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत पाथर्डी पोलीस स्टेशनला आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, शेवगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today 24, Pathardi, Ahilyanagar.